उपाध्याय सर या. सियावर रामचंद्र के जय. सियाराम. आवाज कमी येतोय. उत्सव आपला आहे.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. यो भूयो नमाम्यहं. सियावर रामचंद्र की.
यानंतर मी कुलकर्णी सरांना विनंती.
प्रकाश मुजुमदार सर, आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री डॉक्टर दलाल साहेब, आपल्या संस्थेचे सदस्य तथा दत्त मंदिर संस्थांचे श्री ऋषिकेश महाराज, श्री उमेश वाणी, सुनील नारायण मंडळाचे सर्व भक्तगण, या ठिकाणी उपस्थित सर्व या ठिकाणी विराजमान झालेले आहेत अयोध्येमध्ये. जवळजवळ सर्वांनी मला वाटते 11:30 पासून टीव्हीवर ते पूर्ण कार्यक्रम बघितला असेल. मूर्ती अत्यंत मोहक की जिथे प्रत्यक्ष जाऊन आपण दर्शन घ्यावं अशी प्रत्येकाला आता आस लागलेली आहे आणि आपण ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊ शकू. या आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपले सर्व उपस्थित बांधवांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि ज्या कारसेवकांनी, ज्या सर्व भक्तांनी आजचा जो आपला दिवस
इथे सगळे विद्यार्थी उपस्थित आहे असं बाहेरच्यांना वाटलं पाहिजे. एकही नारा एकही नाम, एकही नारा एकही नाम. सियावर रामचंद्र भगवान की नमः. पार्वती. आज आपल्या सनातन धर्माकरता खूप महत्त्वाचा दिवस. अनंत कष्ट सहन करून खूप मोठा कालावधी झेलून आज भगवान श्रीराम प्रत्येकाने सुंदर दर्शन घेतलंच असेल. मी इथे सांगू इच्छितो की आपण मूर्ती उपासक आहे म्हणून आपली अवहेलना बऱ्याच वर्ष झाली चालली आहे, परंतु हिंदू धर्म हा मूर्ती उपासक नाही, हिंदू धर्म हा सगुण उपासक आहे. या मूर्ती नाही, हे प्रत्यक्ष भगवान श्रीराम आज अयोध्येत विराजमान झालेले आहेत. हिंदू धर्म हा मूर्ती उपासक नसून हा सगुण उपासक आहे. सगुण उपासक परहित निरत नीती दृढनेम, तुलसीदासजी लिहितात रामायणात की मी अशा रामचंद्रांचं चरित्र लिहितोय. वास्तविक जर बघितलं तर वाल्मिकी म्हणा किंवा तुलसीदासजी म्हणा हे फार मोठे महापुरुष होते. म्हणजे वाल्मिकी रामायणातला एक श्लोक सुद्धा पाठ होत नाही आपल्याकडून, म्हणजे माझी अवस्था सांगतो तुम्हाला. आणि त्यांनी एका राजाचं चरित्र लिहावं हा किती मोठा योग आहे, ते राजे किती मोठे असतील, त्यांचं वागणूक किती मोठी असेल हे आपल्याला याच्यातून दिसते. आणि भगवान श्रीरामांची आज प्रतिष्ठापना झाली, सगुण प्रतिष्ठापना झाली आणि ही प्रतिष्ठापना आपल्या वैदिक सनातन हिंदू धर्माच्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात गेलेली आहे, असं आज सर्व साधू संतांनी आणि विशेष करून आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी भाई मोदी आणि समस्त भारतीय समाज, संपूर्ण विश्व सगळ्यांच्या हृदयात आज श्रीराम एकवटले आहेत आणि अत्यंत सुंदर असं गोड असं वातावरण सगळ्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि आपण अयोध्येला जाऊ शकले नाही, परंतु आपल्या सरदारजी हायस्कूलमध्ये आज आपण एकत्र येऊन इथेच थोडंसं अयोध्येचं आपण चिंतन करू. आज आमच्या रामायण मंडळातले सर्व मंडळी उपस्थित आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की सगळी मंडळी खूप व्यस्त आहे, कोणाचं किराणा दुकान आहे, कोणाचं काही आहे, कोणाची शेती आहे, परंतु एवढ्या आपल्या जीवनातून वेळ काढून निशुल्क सुंदरकांड पाठ हा सुमिलन रामायण मंडळ करत आलेला आहे आणि त्याकरता आज इथे उपस्थित आहे आमचे आदरणीय संतोष भाऊ चौधरी. एकदा सगळ्यांनी सुंदर टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत करायचं. तसेच आपल्या रावेर येथील प्रसिद्ध डॉक्टर राहुल पाटील रक्षा क्लिनिक ते सुद्धा इथे उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत. उमेशजी पाटील मार्केट यार्डला त्यांचं दुकान आहे आणि अत्यंत भाविकतेने सुमिलन रामायण मंडळाची श्रीकृष्ण गोशाळेची सेवा ते करतात. आमचे राजेशजी अग्रवाल, राजेश कोटेश्वरजी अग्रवाल ज्यांच्या वडिलांनी या रामायण मंडळाची स्थापना केली, आमचे आदरणीय गोशाळेचे सचिव, गोशाळेचे कोषाध्यक्ष चंद्रकांत भाऊ चौधरी, तसेच आमचे पप्पू महाजन अत्यंत भाविक व्यक्तिमत्व रावेर गावातलं आणि जे ढोलकीवर बसलेले आहेत ते आमचे आदरणीय प्रतीक भाऊ पाटील, रामायणाला अत्यंत खूप रामायण मंडळाचे अध्यक्ष आहेत आमचे प्रतीक भाऊ. सगळ्यांचं मी आमच्या हायस्कूलतर्फे अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेअरमन साहेबांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने, सरांच्या वतीने मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मागे उत्सवाचे प्रमुख मानकरी आमचे निलेश भाऊ पाटील, दुसरे.
जय. स्तोत्रमन्त्रस्य कुलकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दा सीता शक्ति श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशतदंशं पद्मपद्मासनस्थं पीतं वासोपसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारुणसीतां मुखकमलविलोचनं नीलताभं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकस्थानं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा जानकी लक्ष्मणा जगत्रातो माविर्गतमजं विभुं राम रक्षा पठे प्राज्ञा पापघ्निं सर्वकामदा शिरो मे राघवा पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो पातु विश्वामित्र प्रिय श्रुति घ्राणं पातु भरतवन्दिता स्कन्धौ निर्वायुधौ पातु भुजो भग्नेशकार्मुका करौ सीतापति पातु हृदयं जामदग्नजीत मध्यं पातु करदक्षे नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेशा कटी पातु शक्तिनि हनुमत् प्रभु ऊरो पातु जंघे दशमुखान्तका पादो विभीषणसीता पातु रामोऽखिलं एतां राम रूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कुलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मुंज जनेऊ साजे
शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
राम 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 राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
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 राजा राम राम राम
सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम. राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम. जय राम श्री राम जय राम जय जय राम. जय गो माता जय गोपाल जय गो माता जय गोपाल जय गो माता जय गोपाल जय गो माता जय गोपाल. जय जय श्री वृंदावन राम जय जय वृंदावन राम. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम. रामचंद्र भगवान की, श्री हनुमान जी महाराज की, चारों भैया की, सरयू मैया की, गौ माता की, अयोध्या धाम की जय. जय श्री सीताराम.
जय श्री
सीताराम.
सर एक भजन नंतर आरती होते.
मान्यवर व्यासपीठ आणि माझे शिक्षक बंधू भगिनी, हल हल मम देह करपला यत्ने करी औषधी, गंगा चंद्र शिरी घेऊनी निशेष मी भागलो, रामाचा शतकोटी मंत्र जपता दो अक्षरी वाचलो. सियावर रामचंद्र की जय. आता एक मी रामाचा राम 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 नामे जळतील पापे हाच दिवा विश्राम, मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम, राम नामे जळतील पापे हाच दिवा विश्राम. संसाराचा खेळ घडीचा एकेच राहणार, पुण्याईचा केव्हा तुमच्या बरोबर येणार, संसाराचा खेळ घडीचा येथेच राहणार. पुण्याईचा केव्हा तुमच्या बरोबर येणार, संकट काळी धावून येईल कौसल्येचा. राम नामे टाकीला पापे राखूचा, मुनिवरावे भावे तुम्ही राम राम राम. राम नामे टाकीला पापे हो संसाराच्या जाळ्यामध्ये राम. आज मेरे मेरे घर आए राम, प्रेम भरे आरती उतारो, आरती उतारो मैं हरे को निहारो, आरती उतारो मैं हरे राम, प्रेम भरे आरती उतारो. आज मेरे घर तारी हमको तारो मेरे राम, प्रेम भरे आरती उतारो. आज मेरे घर आए राम, प्रेम भरे आरती उतारो. किन्न करो ते तारा है केवट, किन्न करो ते तारा है केवट, हमको तारो मेरे राम, प्रेम भरे आरती उतारो. आज मेरे आरती उतारो, आरती उतारो मैं प्रभु को निहारो, आरती उतारो. आज मेरे घर आए राम, प्रेम भरे आरती उतारो. किन्न करो.